शंभू आणि पिंजरा. उजव्या बाजूने पळतोय तो पिंजरा, आतल्या बाजूने म्हणजे डाव्या बाजूने पळतोय तो अंकित ओकटेचा लाडका शंभू. अंकित वाढव वाढव वाढव. या नांगराचं कौतुक आहे मित्रांनो. आबिटगाव आणि सकल मित्र मंडळ खडवईमध्ये अव्वल क्रमांक काढणारा हा नांगरी.
अ, नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आला आलेलो आहोत चिपळूण तालुक्यातील पाव पालवण या गावामध्ये आणि या गावामध्ये आजच अ, नांगरणी स्पर्धा झाली आणि या स्पर्धेचं अ, गावठी गटामध्ये एक नंबर जो केला तो आपल्यासमोर जो बैल आहे तो अ, पिंजरा आणि त्याच्याबरोबर जो पळाला तो शंभू. अ, शंभू मला वाटतं गेला आहे, पिंजरा आपल्याबरोबर आत्ताच आहे. दादा नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार. हरिनामा डेके यांचा पिंजरा आणि श अंकित ओकटे चिखली यांचा शंभू.
हां, शंभू. अच्छा, हा पायरा कसा करण्यात आला होता?
हा पायरा म्हणजे आमची पहिली गाडी पाळ होती वाईच्या मैदानावर.
हं.
वाईच्या मैदानावर आम्ही एक नंबर केलेला, म्हणून आम्ही पुन्हा हीच गाडी जुळवलेली आणि आज नश पनश्री आशीष ओकटे या गाडी नशीब आजमावलं.
हं. अच्छा, अ, पिंजरा हा बैल इथंच असतो की कुठं दुसरीकडे असतो?
पिंजरा घरी इकडेच असतो.
अ, गाव कोणतं म्हटलं तुमचं?
आम ढोकरवली.
जोकरवली, गोकरवली.
ढोकरवली. होय.
अच्छा, अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
आजच्या मैदानामध्ये आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही एक नंबर करू म्हणून.
अच्छा.
आमच्या बरोबर आमचा विश्वास होता, पण आमच्या बैलाने सिद्ध करून दाखवलं आज.
अच्छा, अ, शंभूबद्दल काय सांगाल?
शंभूचा विषय म्हणजे शंभू झेंड्यामध्ये रॅलिंगला घासूनच जातो.
अच्छा, अ, ह्या मैदानामध्ये आजचं रेकॉर्ड किती होतं गावठी गटामध्ये?
आज आजचा रेकॉर्ड होता सतरा पंचवीस पंचवीस.
सतरा पॉईंट पंचवीस. सतरा पॉईंट पंचवीस सेकंदामध्ये मित्रांनो हा बैल एक नंबर केलेला आहे. अ, अजून काय सांगाल की अ, आत्ता ह्या वर्षातले किती गुलाल घेतलेले आहेत?
ह्या वर्षात चार गोल झाले बैलाचे.
चौथा गुलाल झाला, म्हणजे एक नंबरचे किती गुलाल घेतलेले?
हो. एक नंबरचे दोन झाले.
दोन झाले सलग दोन.
हो.
ह्याच्या आधी दुसरा गट घेतला होता कुठे?
पाचवा.
नायशीमध्ये पाचवा आणि रामपूरमध्ये पाचवा.
अच्छा, नायशीमध्ये आणि रामपूरमध्ये. अच्छा, अ, हे बैलं तुम्ही फक्त अ, नांगरणी स्पर्धेसाठीच बाहेर काढता की ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठं?
छकड्याला पण आणि नागरी स्पर्धेला पण.
तीन फेऱ्याला पण हा बैल पळतो.
हो.
अच्छा, अ, ह्या बैलाचं काय नाव आहे?
रॉकी.
रॉकी. हा कुठं असतो?
इथे गावाला
कोकरवलीमध्ये. हा म्हणजे इथंच असतो की वरनं कुठं आणलेलं? स्वतः तुम्ही मालक आहात. आणि ह्याचं राजा.
आपण इकडं.
अच्छा, चांगले आहे. अ, अ, मैदानाचं साधारण अंतर किती असतं? या जो अंतर आहे हे साधारण किती असतं पळायचं? शंभर दोनशे मीटरच्या आसपास की किती आहे? जास्त असतं?
अडीचशे.
अडीचशे मीटर जास्त. नाही, मी अ, का प्रश्न विचारला की प्रत्येक मैदानामध्ये जातो ना तर एक एक वेगवेगळं मैदानामध्ये अंतर असते.
हो.
आता ह्या मैदानामध्ये मैदान चांगलं होतं आणि खड्डे देखील थोडे कमी होते.
हो.
आता लास्ट टाईम खोपाडमध्ये झालं त्यावेळी जरा थोडंसं मैदानामध्ये खड्डे पडले होते, पण हे मैदान पळण्यासाठी अतिशय चांगलं होतं.
होय.
आणि अ, ह्या मैदानामध्ये अ, गाडीवर ड्रायव्हरच कोण होता? जाकी
गाडी ड्रायव्हर अंकित ओकटे चिखलीकर.
चिखलीकर. अ, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अंकित अंकित म्हणजे स्वतः मालक आणि स्वतः बैल.
अच्छा.
हो.
म्हणजे ह्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे काय, बैलांचा पण कस असतोच पणाला, पण त्याच्यामागे जाकीला पण तेवढ्या स्पीडनं त्या बैलांच्या सोबत पळायचं असतं.
हो. हो.
तर ती कसरत कशी असते ते जर आपल्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही,
सांगू का?
की काय किती पळायला लागतं.
आमच्या बैला विश्वास आहे की आम्ही एकदा बैल रेषेवर नेलं ना, एकदा बैल सोडले ना की आम्हाला माहिती आहे बैल ब- पळणार म्हणजे पळणारच.
तर nangarni स्पर्धा म्हटली ना तर थोडं अ, म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान आणि या स्पर्धेमध्ये थोडं भरपूर फरक आहे. अ, जाकीच्या देखील ज- जीवाला धोका असू शकतो, बैलाच्या देखील जीवाला धोका असू शकतो.
हो.
तर त्या तुम्ही त्याची काळजी कशा पद्धतीने घेता?
आमची काळजी म्हणजे आता मैदान केलं ना की घरातून बैलाला गरम पाणी धुतणे, पुन्हा सकाळी उठल्यावर गरम पाणी धुतणे, चराई सोडणे, संध्याकाळी पुन्हा खुराक असतो.
अ, बैलांचा आहार कसा असतो तुमच्याकडे?
आर सकाळी सकाळी चराय नेतो बाहेर आणि संध्याकाळी कुंडा असतो, पुन्हा चार असते.
अच्छा, चालते. खूप खूप धन्यवाद तुमचा आणि शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
Thank you.